नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये पटियाला पॅन्ट ही 2 मीटरमध्ये तुम्ही कशा पद्धतीने शिवू शकता ते मी दाखवणार आहे. मी घेतलेला कपडा हा 2 मीटर आहे आणि अगदी कम्फर्टेबल अशी पॅन्ट तुम्ही कशी शिवायची बघा आणि अगदी सोप्या पद्धतीने. आता मी घेतलेला कपडा हा 4 फोल्डमध्ये घेतलेला आहे. सर्वात आधी पॅन्टची उंची किती आहे ते बघायचं. आता इथे मी घेतलेली पॅन्टची उंची आहे 38 इंच, त्यामुळे पूर्ण 38 इंचवरती एक मार्क करून घेतली आणि घेरसाठी जो खाली आपण प्लेट्स घालतो ते मी 30 इंचवरती घेत आहे. म्हणजे जो बेल्टचा भाग आहे तो 8 इंच, 8 इंच सेपरेट कट करून घ्यायचा. प्लेटसाठी 30 इंच उंची घेतलेला आहे आणि इथं वरच्या साईडला बेल्ट आणि त्याच्या वरच्या साईडला थोडा जागा आहे तिथं तुम्ही त्याच्यासाठी नॉट तयार करू शकता. आता इथं बघू शकता बॉटम घ्यायचं. तर बॉटम मी 8 इंच घेतलेला आहे, 8 किंवा 7.5 घेऊ शकता तुम्ही. मी इथं 8 इंच घेतलेला आहे. 30 इंच उंचीला कपडा घेतलेला आहे आणि 8 इंच बॉटम. आता इथं बघू शकता पूर्ण जो कपडा आहे तो 30 इंच आहे, त्याचा हाफ करून घ्यायचा. तर 15 इंचला अशी सेंटरमध्ये मार्क करून घ्यायची. जेवढा तुम्ही कपडा घेतलाय त्याचा सेंटरच घ्यायचा आणि एक मार्क करायची. जिथं तुम्ही बॉटमचा पॉईंट घेतलेला आहे तो पॉईंट सेंटरच्या पॉईंटला जॉईन करून घ्यायचा. इथं बघू शकता फक्त पॅन्टची उंची, बॉटम, त्यानंतर त्याचा सेंटर पॉईंट घेऊन 30 इंचचा सेंटर पॉईंट 15 इंचवरती जॉईन करून घ्यायचं. आता इथं थोडासा आकार देऊन घ्यायचा, 2 इंच वरच्या साईडला मार्क करून घ्यायचं आणि थोडीशी पॅन्टला खालच्या साईडला आकार देऊन घ्यायचा अशा पद्धतीने. आता यानंतर हा भाग कट करून घ्यायचा. जो आपण अगोदर लाईन ड्रॉ केली आहे त्याच्यावरूनच हा भाग कट करून घ्यायचा. आता इथं बंद बाजू आहे ही पुढे ठेवून घ्यायची आणि ओपन बाजू आपल्याकडे ठेवून घ्यायची. आता जो थोडासा भाग आपण शेप देऊन घेतलेला आहे तो कट करून टाकायचा. पायामध्ये थोडासा आकार येण्यासाठी थोडासा तो जागा कट करायचा. आता इथं 30 इंच उंचीला घेतलेला हा भाग कट करून घ्यायचा. बेल्ट सेपरेट काढणार आहोत.
आता इथं काय करायचं बघा, जो आपण भाग कट करून घेतलेला आहे तो जोडून कसा घ्यायचा बघा, म्हणजे तो सुद्धा कपडा वाया करायचा नाही, त्याचा सुद्धा पुरेपूर वापर करून घ्यायचा. आता इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता, अशा पद्धतीने परतून घ्यायचा आणि इथं जॉईन करून घ्यायचा. कारण पूर्ण जी उंची होती ती 30 इंचची होती, 15 इंचचा आपण भाग कट करून घेतलेला आहे, त्यामुळे दोन्ही भाग 15 इंचचे सेम तयार होतात. असा जॉईन करून घ्यायचा. त्यानंतर इथं मी आसनसाठी 8 इंचवरती एक लाईन ड्रॉ करून घेते, म्हणजे तो भाग कट करून घ्यायचा. तुम्हाला किती पाहिजे आसन त्याच्यावरती घ्यायचं. मी इथं 8 इंचवरती आसनचा भाग कट करून घेतला आणि तो जॉईन करून घ्यायचा. नंतर म्हणजे आपण सुरुवातीला 4 फोल्डमध्ये कपडा घडी घालून घेतलेला, त्यामुळे हे 4 भाग कट करून घेतले आहेत, त्याला जॉईन करून घ्यायचे. प्रत्येक कपड्याच्या पुढच्या आणि पाठीमागच्या साईडला जॉईन करून घ्यायचे. आता बेल्ट काढून घ्यायचा. बेल्ट हा उंचीला 8 इंच आणि रुंदीला डबलमध्ये 22 इंच लागणार आहे. आता इथं मी डबल फोल्डमध्ये कपडा घेतलेला आहे, रुंदीला 22 इंच आणि उंचीला 8 इंच. तुमचा हिप साईज किती आहे त्यावरून तुम्ही हा बेल्ट तयार करू शकता. म्हणजे थोडा हा बेल्ट लूज लागतो, त्यामुळे हिप साईजच्या थोडा एक्स्ट्रा घ्यायचं. 8 बाय 22चा बेल्ट कट करून घ्यायचा आणि एक्स्ट्रा जो 2 इंचचा कपडा उरत आहे तिथं 2 किंवा 3 इंचचा कपडा आहे बघू शकता तुम्ही, याला नॉट तयार करण्यासाठी. आता इथं अशा पद्धतीचा बेल्ट तयार आहे. आता बेल्टला अशा पद्धतीने एका साईडला नॉट घालण्यासाठी तयार करून घ्यायचं. आता इथं मी जास्त मोठा कपडा आहे त्यासाठी कट करून घेत आहे नॉट तयार करण्यासाठी. आता पूर्ण पॅन्टची कटिंग झालेली आहे, स्टिचिंग सुद्धा दाखवणार आहे, पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आता घेतलेला कपडा इथं बघू शकता कसा जोडून घ्यायचा तो, हा बेल्ट आणि हा त्याच्यामध्ये नाडी घालण्यासाठी, नॉट घालण्यासाठी. अगोदर हे सर्वात आधी हे कपडे जॉईन करून घ्यायचे, जे आपण कटिंग करून घेतलेत ते दोन भाग आहेत, ते दोन भागाच्या दोन्ही साईडला हे आपण जॉईन करून घ्यायचे.
4 कपडे तयार आहेत, त्यामुळे दोन्ही साईडला एका कपड्याच्या दोन्ही साईडला दोन दोन भाग जोडून घ्यायचे. आता पूर्ण अखंडमध्ये बेल्ट कट करून घेतलेला आहे, त्यासाठी वरच्या साईडला फक्त डबल फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. आता इथं मी शिलाई मशीनवरती दाखवते कशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं. नॉट घालण्यासाठी आपण फोल्ड करत आहोत. तर तुम्ही इलॅस्टिक घालायचं असेल तर तुम्हाला एक्स्ट्रा वरच्या साईडला थोडासा कपडा जास्त घ्यायचा आहे. डबल फोल्ड कपडा करून शिलाई मारून घ्यायची. हा असा बेल्ट तयार आहे. आता यानंतर हे जे आपण 4 भाग कट करून घेतलेले आहेत ते जॉईन करून घ्यायचे. एका कपड्याच्या दोन्ही साईडला भाग जोडून घ्यायचे, सरळ आणि उलटा व्यवस्थित बघून जोडून घ्यायचं. आता इथं मी एक्स्ट्रा कपडा जोडत आहे. इथं कपडासुद्धा वाया होत नाही आणि तुम्हाला पॅन्ट्समध्ये एक्स्ट्रा प्लेटसुद्धा भेटतात. आता इथं एका कपड्याला मी दोन्ही साईडला 2 भाग जोडून घेत आहे, म्हणजे एका भागाला 2 प्लेट्स तरी येतात, दुसऱ्या साईडला 2, एका भागाला 4 प्लेट्स, असे एकूण पूर्ण पॅन्टेच्या 8 प्लेट्स तुम्हाला एक्स्ट्रा मिळू शकतात आणि पॅन्ट वगैरे व्यवस्थित दिसून येते, घेरमध्ये छान दिसते. त्यासाठी मी एक्स्ट्रा कपडा जोडत आहे. कपडासुद्धा वेस्ट होत नाही आणि त्याचा पुरेपूर वापरसुद्धा होतो. आता इथं अशा पद्धतीने भाग जोडून घेतले, दोन्ही साईडला 2 भाग जोडून घेतले. तर बघू शकता तुम्ही बेल्ट तयार आहे आणि ते भागसुद्धा जोडून घेतले. आता हे पॅन्टेचे 2 घेरचे भाग जॉईन करून घ्यायचं आणि बेल्टचा सेंटर पॉईंट त्याच्या सेंटरमध्ये ठेवून जॉईन करून घ्यायचा. अशा अगोदर हे जॉईन करून घ्यायचं आणि बेल्टचा सेंटर त्याच्या सेंटरमध्ये ठेवायचा. इथं बघू शकता तुम्ही अशा प्लेट्स घालून घ्यायच्या. आता इथं मी पूर्ण प्लेट्स घालून घेतल्या आणि जॉईनसुद्धा करून घेतलं, दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने पूर्ण प्लेट्स तयार आहेत बघा. आणि बेल्टच्या सेंटरमध्ये पाठीमागचा जो दोन्ही भागचा सेंटर आहे तोच घ्यायचा, त्यामुळे बेल्टसुद्धा व्यवस्थित बसतो. आणि अशा प्लेट्स तयार आहेत.
प्लेट्स घालतेवेळी सुद्धा दोन्ही साईडच्या प्लेट्स अपोजिट साईडला घालायच्या, म्हणजे एकाच साईडला घेतल्यानंतर पॅन्टेला घालतेवेळी उलटं दिसू येतं. आता बॉटम तयार करून घ्यायचं. आता हा बॉटमसुद्धा व्यवस्थित फिनिशिंग येण्यासाठी काय करायचं बघा, तुमच्याकडे जर कॅनव्हास असेल तर तुम्ही कॅनव्हासचा वापर करू शकता आणि तुमच्याकडे जर कॅनव्हास नसेल तर काय करायचं बघा, कोणताही कॉटनचा कपडा घ्यायचा. तुमच्याकडे अगोदर असं गाऊनचा वगैरे किंवा जुन्या ड्रेसचा वगैरे असेल तरी चालेल. आता इथं मी घेतलेला कपडा एका बेडशीटचा आहे, म्हणजे जाड असतो त्यामुळे, आणि असा 1 इंचवरती आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आणि डबल फोल्ड करून सिलाई मारून घ्यायचे. अशामुळे काय होतं, बॉटमच्या साईडला सुद्धा व्यवस्थित जाडपणा येतो आणि दिसायला सुद्धा छान वाटतो. आता याच्यावरती तुम्हाला डिझाईन करायचे असेल तर डिझाईन करू शकता, नाहीतर तुम्ही प्लेन शिलाई फक्त मारू शकता. आता इथं मी 4 शिलाई मारून घेतलेल्या आहेत. आतमध्ये कॉटनचा कपडा घालायचा, व्यवस्थित असते पॅन्ट. बघू शकता अशा पद्धतीने हा बॉटम तयार झालेला आहे. कॅनव्हासमुळे थोडासा मऊपणा येतो, त्यामुळे अशा पद्धतीचा जर कॉटनचा कपडा घातला असेल तर खूप छान येते फिनिशिंग. तर फायनली पॅन्ट तयार आहे, बघू शकता. नॉटसुद्धा तयार करून घेतलेला आहे आणि प्लेट्स ह्या बघू शकता, दोन्ही प्लेट्स समोरच्या बाजूला अशा दिसत आहेत, म्हणजे एकाच साईडला त्या प्लेट्स दिसल्या नाही पाहिजे. आणि बॉटमसुद्धा तुम्ही बघू शकता तयार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने पॅन्ट ही कशी शिवायची आणि कटिंगसुद्धा कशी करायची ते मी दाखवलं आहे. आणि डेली वेअरसाठी अगदी कम्फर्टेबल अशी पॅन्ट आहे. घरी जर वापरण्यासाठी तुम्हाला शिवायचे असेल तर अगदी इझी पद्धतीने तुम्ही शिवू शकता. आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा. व्हिडिओ तुमच्यासाठी युजफुल असेल तर नक्की कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.